अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कोणाची ऑर्डर आहे अभिषेक? प्रशांत चव्हाण ह्या नावाने ही ऑर्डर बुक आहे. तर बघा ताई, तुमच्या विष्णू पाऊलची पूजा केलेली आहे. तसंच विष्णू लक्ष्मी तुळस जी आहे तिचीसुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. त्याच्यानंतर तुमचं एक कस्तुरी बॅग आहे. त्याच्यानंतर तुमचे तुपाचे दिवे किती आहेत अभिषेक?
5.
तुपाचे 5 दिवे आहेत. 5 तुपाचे दिवे आहेत तुमचे, म्हणजे पंतीचे दिवे. त्याच्यानंतर एक बरकत किट आहे. त्याच्यानंतर गोमूत्र आहे, गंगाजल आहे, तुमच्या हिरव्या बांगड्या आहेत. त्याच्यानंतर मंत्राचा धूपकप, त्याच्यानंतर प्युअर गायच्या तुपाच्या वाती आणि तसंच तुमची ही केसर हिना अगरबत्ती आहे. त्याच्यानंतर तुमचे 2 रांगोळी साचे आहेत, गोपद्म आणि लक्ष्मी तत्व. तर असे हे तुमची ऑर्डर आहे ताई. तुमची सगळी ऑर्डर एकदा तुम्ही चेक, आम्ही तर तुमची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे.
हे बघ, इकडे बघ.
तर अभिषेक पॅकिंग करतोय तुमचे 2 रांगोळीचे साचे. आणि जेव्हा तुम्हाला ही ऑर्डर मिळेल तेव्हासुद्धा तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे, कारण आम्ही तर सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओ माध्यमातून दाखवत असतो. कधीकधी शक्य होत नाही व्हिडिओ काढणं आम्हाला, पण तुमच्यापर्यंत पूजा साहित्य पोचलं की नाही हे ओपनिंगचा व्हिडिओ प्रत्येकाचा असायला पाहिजे. कारण आमच्याकडं काही वस्तू राहिल्या तर आम्ही त्या तुम्हाला नेक्स्ट ऑर्डरमध्ये पाठवून देतो, पण तुमचा व्हिडिओ असायला पाहिजे. व्हिडिओशिवाय कोणतीही गोष्ट तुम्हाला दुसऱ्या ऑर्डरमध्ये मिळत नाही. कारण काय होतं की तुम्ही व्हिडिओ करत नाही आणि थोडासा प्रॉब्लेम्स पण खूप होतात, कारण खूप अनुभव आहे ह्याच्यामधून. तुमच्यावरती अविश्वास दाखवतोय असा विषय नसतो, कारण दिवसातून बघा जवळपास 70-80 कुरिअर असतात, पॅकिंग असतं, त्याच्यामध्ये तुमची ऑर्डर नक्की कोणती आहे किंवा तुमचं काय आहे हे समजत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला भेटल्या भेटल्या ऑर्डरचा एकदा तुम्हाला व्हिडिओ किंवा ओपनिंगचा व्हिडिओ असायलाच पाहिजे. तुम्ही प्रत्येकाने ओपनिंगचा व्हिडिओ काढा आणि तुम्हाला जर तुमच्या काही वस्तू नसतील तर त्यानंतरच्या ऑर्डरमध्ये आम्ही ॲड करतो. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.